लाडक्या बहिणीला दोन दिवसाच्या तीन गिफ्ट मिळणार पंधराशे रुपयाचा आठवा हप्ता लगेच खात्यात येणार महाशिवरात्री निमित्त एक साडी मिळणार आणि दोन हजार आठशे अठ्ठावीसशे आणि एक साडी कशाबद्दल आहे आणि कोणाला मिळेल हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनिट पहा कारण की आठवा हप्ता काल सुरू झालेला आहे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी किती मिळते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे या योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती मिळते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली सकाळी आले आत्ताच आले, आले, हो आले, आले।, आले।, आले ना सकाळी आले झाला महिलांच्या खात्यात पैसे आले दररोज चार ते पाच जिल्हे घेण्यात येणार आज उद्या परवा असं चार दिवस वाटप होणार आहे मंत्री आदित्य ताई यांनी दिली माहिती ते चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज आज सहा प्रमुख जिल्हे निवडलेले आहेत या सहा जिल्ह्यात आणि बारा बँकेत कोणत्याही क्षणी मेसेज येणार पण हे ये अठ्ठावीसशे रुपये आणि एक साडी याची यादी वेगळी आहे या यादीत नंबर लावण्यासाठी एक छोटस काम तुम्हाला करायचं आहे ते देखील व्हिडिओ मध्ये दे दहा सेकंदात तुम्हाला आठवा हप्ता सुरू करण्यासाठी स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी बटन दाबलेलं आहे खात्यात पैसे ट्रान्सफर होण्यासाठी बटन दाबले, दाबले एकनाथजी शिंदे साहेब तुम्हाला मी सांगतो आता बटन दाबल्यावर तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असते हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे हा माझ्या सर्व सहकार्यांचा आहे हा शब्द महायुती सरकारचा आहे पाठवा हप्ता येण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक सूचना केली आहे हे काम अर्जंट करा पस्तीस लाख बहिणींचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय हे काम केलं नाही तर हप्ता येणार नाही एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म अशी आहेत ज्यांच्या अकाउंट आधार सीडिंग झालेलं नाही आधार सेडिंग तुम्ही करून घ्या कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं तुमच्या आधार जोडलेलं असलं पाहिजे लाडक्या बहिणींसाठी आज खूप महत्वाच्या चार बातम्या आहेत त्यामध्ये तीन आनंददायी बातम्या आहेत आणि एक खूप धक्कादायक बातमी आहे लाडक्या बहिणींना ला, आठव्या हप्त्या बरोबर एक साडी आणि अठ्ठावीस रुपये मिळणार त्याची यादी वेगळी यादीत कसा नंबर लावायचा ते सांगतो पण हे नियम पाळले नाही तर फेब्रुवारीचा हप्ताही मिळणार नाही आणि काहीच मिळणार नाही आठव्या हप्त्यासाठी ह्या नियम जर पाळला नाही तर हप्ता मिळणार नाही आता तुम्ही सावधान होऊन जायचं आहे मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की, मा की कुठलाही बदल केलेला नाहीये ही मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले आहेत अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं आश्न, लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं दुचाकी वाहन असावं चारचाकी वाहन नसावं आ, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं ते राज्यातल्या रहिवासी असाव्या सरकारी नोकरदार नसाव्या हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला, केलेला नाहीये आठव्या हप्त्यासाठी ह्या नियम जर पाळला नाही तर हप्ता मिळणार नाही आता तुम्ही होऊन जायचं आहे कारण की साडेपाच लाख महिला पूर्वी अपात्र झाल्या होत्या काल अचानक ती संख्या नऊ लाख पर्यंत वाढली आणि आज अपात्र महिलांची संख्या बारा लाखापर्यंत वाढलेली आहे आणि ही संख्या वाढत जाऊन चाळीस लाख होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे तुम्हाला अजूनही फेब्रुवारीचा हप्ता आला नसेल तर तुम्ही अपात्र झालेला असाल कारण की फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी नियम आता स्वतः आदिती ताईंने सांगितले आहे कोणत्या बहिणींना हप्ता मिळेल कोणते नियम पाळावे लागतील आणि कोणत्या बहिणीला मिळणार नाही याविषयी आदिती ताईंनी स्पष्टीकरण दिलंय लाडक्या बहिणीला दोन दिवसाच्या तीन गिफ्ट आठवा हप्ता एक साडी आणि अठ्ठावीसशे रुपये पण तुम्हाला हे नियम जर तुम्ही पाळले नाही तर आठवा हप्ता बंद होऊ शकतो कोणत्या बहिणींना साडी मिळणार कोणत्या बहिणीला अठ्ठावीसशे रुपये मिळणार आणि कोणत्या बहिणींचं नावच रद्द होणार कारण की काल अशा सोळा लाख बहिणी सापडल्या की ज्यांचं आधार लिंकिंगच नव्हतं अचानक त्या लाडक्या बहिणी यादीतून बाहेर काढल्या ही बहिणी पात्र होत्या सगळ्या नियमात बसत होत्या तरीही अपात्र झालेल्या आहेत तर तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायची कारण की आता नुसते पंधराशे नाही तर अठ्ठावीसशे रुपये देखील तुम्हाला मिळणार आहे महा महाशिवरात्रीनिमित्त एक साडी देखील मिळणार आहे कारण की सरकारचा आता एकवीसशे साठ कोटी रुपयांचा फायदा होणार आहे तो फायदा आता लाडक्या बहिणीला वाटून दिला जाणार आहे चाळीस लाख बहिणी ज्या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात आली कालपर्यंत बारा लाख महिला अपात्र झालेल्या आहेत काल आधार कार्ड मुळे सोळा लाख बहिणी अपात्र झाल्या तर तब तब्बल इतक्या बहिणी अपात्र झाल्यामुळे आता हप्त्यातून राज्य सरकारचे एकवीसशे साठ कोटीचा सा फायदा होणार आणि त्यामुळे माता बघणीला एक साडी आणि अठ्ठावीसशे रुपयाचं वाटप होणार अठ्ठावीसशे रुपये आणि एक साडी कोणत्या कोणत्या बहिणीला मिळेल कोणत्या कोणत्या बहिणीला मिळणार नाही आता हे पुढे सविस्तर जाणून घ्यायचं आहे कोणत्या कौ सहा जिल्ह्यात आज हप्ता वाटप होणार आहे आणि कोणत्या बारा बँका यासाठी निवडलेल्या आहेत सगळ्यात आधी ते समजून घेऊयात त्यानंतर अठ्ठावीसशे रुपये आणि एक साडी याविषयीची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची यादी पुढे दाखवणार आहेत हे पहा पुढे सगळ्यात आधी आपण जिल्ह्याची यादी पाहूयात त्यानंतर लगेच आपण अठ्ठावीसशे रुपये आणि साडी मिळवण्यासाठी काय करायचं त्या यादीत नंबर लावायचा असेल तर माहिती शेवटच्या सेकंदापर्यंत थोडासा वेळ काढून ऐका कारण की व्हिडिओ खूप छोटा आहे पुढच्या दोन मिनिटात तुम्हाला साडी आणि अठ्ठावीसशेची माहिती मिळेल पुन्हा एक लक्षपूर्वक काम देऊन ऐका नाहीतर रडत बसाल की माझा लाभ बंद झाला नियम लक्षपूर्वक ऐकायचे पण आता यादी पहा आज महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी सहा जिल्ह्यांमध्ये महिलांच्या बँक खात्यात पैसे जम जमा आधी यादी समजून घ्या लगेच नंतर अठ्ठावीसशे आणि एक साडीविषयीची माहिती आज प्रत्येकी पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जातील आणि त्यातच गोड बातमी आली अठ्ठावीसशे रुपये आणि एक साडीची आता बा ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला होता त्यांना तीन हजार रुपये लगेच मिळतील दुसरी आनंदाची बातमी अशी आली की आता येणाऱ्या दहा दिवसानंतर लगेच महिला एकवीसशे रुपये मिळणार आहे अर्थसंकल्पात मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येणार आहे तीन मार्च रोजी अर्थसंकल्प सादर होतोय आणि त्यामध्ये लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये केले जाणार आहेत याची माहिती अजितदादा पवार यांनी दिली अर्थसंकल्पानंतर एकवीसशे सुरू होतील पण आता पंधराशे आता पहा चाळीस लाख महिला अपात्र होणार आहे आता बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहिणी योजनेचा हप्ता आज वाटप होईल उद्या कोणते जिल्हे असणार कोणत्या बहिणीला अठ्ठावीसशे एक साडी मिळणार आता पहा तुमचं जर नाव यादीत आलं नाही आणि तुम्हाला चोवीस तासच्या पैसे आले नाही तर कदाचित तुमचं नाव आपात्र यादीत असू शकतं आता यादी कशी पाहिजे ते पुढे सांगतो पहा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे यादी पाहूयात आणि लगेच अठ्ठावीसशे कोणला आणि एक साडी कोनला तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे की सहा प्रशासकीय विभाग आहेत ज्यामध्ये अमरावती विभाग पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग आता सहा विभागामधून प्रत्येक एका एका जिल्ह्याची जी निवड आहे ती आज साठी केली आहे आता सगळ्यात आधी आपण जिल्ह्यात आणून घेऊयात नंतर अठ्ठावीसशे रुपयांनी साडी विषयी क्लिअर कट माहिती तुम्हाला पुढे सांगणार आहे पहा जर तुम्ही ऐकलं नाही तर तुम्हाला फक्त पंधराशे मिळतील साडी आणि अठ्ठावीसशे तुम्हाला अजिबात मिळणार आहे पहा प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा घेतला आहे पुणे विभागात पुणे विभागामध्ये कोल्हापूर जिल्ह्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे उर्वरित जे जिल्हे आहेत ज्यामध्ये पुणे सातारा सांगली सोलापूर यांना उद्या किंवा हो परवा पैसे मिळतील त्यानंतर पुढचा विभाग आहे नाशिक विभाग आता एक साडी मिळवण्यासाठी काय करायचं ऐकल्या व्हिडिओ बन करू नका नाशिक विभागात नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर यामध्ये अहिल्यानगरला प्राधान्य देण्यात आहे अहिल्यानगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा आहे पण लाभार्थी संख्या पुणे जिल्ह्यात जास्त आहे पण तरी अहिल्यानगरला आज पैसे वाटप पंधराशेच्या स्वरूपात होणार आहे त्यानंतर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा कारण अठ्ठावीसशे रुपयाने एक साडी कशा पद्धतीने मिळेल हे तुम्हाला सांगणार आहे अन्यथा पाचशे पंधराशे मिळतील आणि मग बाकीचे पैसे मिळणार पहा नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात पुढचा विभाग आहे नागपूर विभाग ज्यामध्ये नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर तर आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये बँकांमध्ये पैशांचं वाटप होणार आहे उर्वरित पाच जिल्हे आहेत नागपुरातले तर त्यांना वाट पाहावी लागेल त्यानंतर त्यान पुढचा विभाग आहे पहा कोकण विभाग कोकण विभागामध्ये सात जिल्हे येतात ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे जिल्हा पालघर जिल्हा सिंधुदुर्ग रायगड आणि रत्नागिरी जिल्हा तर यामध्ये सिंधुदुर्ग हा अक्षर छोटा जिल्हा आहे तर यामध्ये आज पैशाचं वाटप पंधराशे रुपयाचं होणार आहे आज दुपारपासून याची सुरुवात होणार आहे कदाचित उद्याही पैसे तुम्हाला येऊ शकतात परवाही येऊ शकतात पण चोवीस अठ्ठेचाळीस तास झाले पैसे आले नाही तर नक्की कमेंट करा कारण की पहा छत्रपती संभाजीनगर विभाग जर बघितला तर यामध्ये आठ जिल्हे येतात ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर परभणी हिंगोली नांदेड लातूर बील जालना धाराशिव तर यामध्ये फक्त परभणी जिल्हा जो आहे तर त्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे त्यानंतर पुढचा आहे बघा अमरावती विभाग अमरावती विभागामध्ये पैसे कुठे येणार ते सांगतो लगेच अठ्ठावीसशे आणि एक साडेसाठी काय काय करायचंय नवीन यादी तयार झाली आहे यामध्ये पहा यवतमाळ बुलढाणा अमरावती अकोला यांना वेटिंग करावं लागेल पण पैसे येतील वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पैसे आज येणार आहे त्यानंतर पहा हे जे जिल्हे आहेत या नाव सांगितलेल्या जिल्ह्यात चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्यात पैसे आले नाही तर तुम्ही नक्की अपात्र झालाय का नियमात बसता का निक्षात बसता का हे एकदा पाहून घ्यायचं आहे साडेपाच लाख महिला अपात्र झालत्या त्या नंतर परत वाढून त्या नऊ लाख झाल्या नंतर परत वाढून बारा लाख झाल्या ही संख्या चाळीस लाखापर्यंत जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे पण मोठी गुड न्यूज आलेली आहे अठ्ठावीसशे रुपये आणि एक साडी त्या ठिकाणी मिळणार आहे आता हे अठ्ठावीसशे रुपये जे आहेत तर हे दोन वेगळ्या योजनांचे पैसे आहेत आता यातले आठशे रुपये जे असणार आहे तर हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे असणार आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे हे पैसे त्यासाठी तुम्हाला एक छोटस काम करायचं आहे त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात जर गॅस सिलेंडर असेल तर तो गॅस सिलेंडर लाडक्या बहिणीच्या नावे ट्रान्सफर करायचा आहे लाडक्या बहिणीच्या नावे ट्रान्सफर करायचा दोन ते तीन दिवसाची प्रक्रिया लागते डीलर कडे जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि हे हा एकदा हा, ट्रान्सफर झालं की ट्रान्सफर झाल्यानंतर तुम्हाला गॅस सिलेंडर जो आहे तो मोबाईलद्वारे बुक करायचा आहे आणि बुक केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या हे आठशे दहा आठशे वीस आठशे तीस म्हणजे जो तुमच्या सिलेंडरचा चालू रेट आहे ते लगेच जमा होतात आता दोन हजार रुपये कोणाला मिळणार तर त्या अशा महिलांना मिळणार की ज्यांच्या नावे शेती आहे किंवा ज्यांचे नावे काहीतरी शेत जमीन आहे तर पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता जो आहे बावीस वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान वाटप होणार आहे तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त माता बनेला व्हिडिओ शेअर करा आणि धन्यवाद